नमस्कार, बातमी आहे sawantwadi तालुक्यातील मळगाव येथून. गावातील स्ट्रीट लाईट बंद असल्याने मळगाव ग्रामस्थांनी पुकारलेल्या ग्रामपंचायत बंद आंदोलनाला काही प्रमाणात यश आल्याची माहिती मळगाव ग्रामस्थांनी दिली आहे. गेल्या काही महिन्यात गावातील विविध समस्यांबाबत ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कामकाजासंदर्भात तक्रारी करूनही कोणत्याही प्रकारची उचित दखल घेतली जात नव्हती. तर गेले सहा महिने गावातील स्ट्रीट लाईट बंद होता आणि ऐन गणेशोत्सवात गावाला अंधारात राहायला लागलं. त्यामुळे संतापलेल्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन ग्रामपंचायत विरोधात आंदोलन पुकारलं आणि थेट ग्रामपंचायतच्या गेटला कुंपण घालून ग्रामपंचायत बंद ठेवायची क्रिया केली. याच्यात सरपंचांसह सदस्यांना चांगलंच धारेवर धरून प्रश्नांचा भडीमार देखील केला गेला. ग्रामपंचायत कारभारात सध्याच्या कार्यकारिणीकडून भ्रष्टाचार वाढत चालल्याचा आरोपही यावेळी ग्रामस्थांनी केला आहे. त्यानंतर ग्रामस्थांनी मिळून मंत्री दीपक केसरकर, माजी आमदार राजन तेली, युवराज लखमराजे भोसले यांची भेट घेऊन गावातील समस्यांबाबत चर्चा देखील केली. त्यानंतर स्ट्रीट लाईट स्ट्रीट लाईटच्या या प्रश्नाची तातडीची दखल घेऊन महावितरणच्या अतिरिक्त कामगारांकरवी गावातील स्ट्रीट लाईट सुरू करण्यास सुरुवात झालेली आहे. गावातील काही भागात रस्ते उजेडात आल्यानंतर ग्रामस्थांनी एकत्रितपणे ग्रामपंचायत कार्यालयासमोर लढ्याला यश आल्याचं आणि हाती घेतलेलं आंदोलन तात्पुरतं आपण स्थगित करतोय अशी माहिती दिली. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग राऊळ तसेच नेते आणि सामाजिक कार्यकर्ते बाप्पा नाटेकर यांनी ही माहिती दिली. यावेळी ॲडव्होकेट निधी दाभोलकर, महेंद्र पेडणेकर, सिद्धेश आजगावकर, सिद्धेश तेंडोलकर, विश्वनाथ गोसावी आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते. याबाबत बाप्पा नाटेकर काय म्हणाले ते पाहू.
परवा दिवशी मळगाव ग्रामपंचायत समोर ग्रामस्थांनी जे मळगाव गावातील स्ट्रीट लाईट संदर्भात प्रामुख्याने जो विषय होता त्या विषयांतर संबंधित व इतर गावातील बऱ्याच विकास कामासंदर्भातील किंवा इतर ज्या अडचणी होत्या त्या संदर्भात मळगाव ग्रामपंचायत येथे ग्रामपंचायतला कुंपण घालून एक निषेध आंदोलन जे सुरू केलं होतं, आज त्या आंदोलनाचा एक स्ट्रीट लाईटचा प्रश्न आहे हा बऱ्यापैकी नव्वद टक्के नव्वद टक्केच्या प्रमाणात सुटलेला आहे. त्याचप्रमाणे इतर ज्या आमच्या काही मागण्या होत्या ग्रामस्थांच्या, त्या मागण्यासाठी इतर वरिष्ठ पातळीवरील नेत्यांनी, मंत्र्यांनी वगैरे आम्हाला लवकरात लवकर त्या मागण्यांसंदर्भात पाठपुरावा करून आम्ही तुम्हाला त्यात सोडवून देऊ या अशा प्रकारे आश्वासनही दिले आहे व लवकरच त्यांची भेट घेऊन, तुमच्या ग्रामस्थांची भेट घेऊन पुढील काय ज्या तुमच्या मागण्या असतील त्या सर्व आपण पूर्ण करू असं त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे इतर आज जरी आपण आंदोलन हे तात्पुरत्या स्वरूपात मागे घेतलेलं आहे, परंतु ग्रामपंचायतीतील इतर मागण्यांसाठी जो आमचा लढा आहे तो यापुढेही चालू राहील, पण तो लढा हा आमचा कायद्याच्या चौकटीत राहूनच राहील एवढं. जय हिंद, जय महाराष्ट्र.